श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रचा हा अध्याय रोज एक वेळा वाचा, नवस पूर्ण होतोच, मागितलेले सर्व काही मिळते. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्रामधील असा एक अत्यंत प्रभावी अध्याय जो रोज एक वेळ वाचल्याने नवस पूर्ण होतो, अडथळे दूर होतात आणि मागितलेले सर्व काही मिळते. अशी श्रद्धा आहे की हा उपाय स्वतः श्री गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुचरित्राचे महत्त्व. मैत्रिणींनो, गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या लीला, चमत्कार आणि उपदेश या ग्रंथामध्ये आहेत. या ग्रंथाचे पठण केल्याने मनाला शांती मिळते, संकटे दूर होतात, नशीब बदलते, घरामध्ये सुखसमृद्धी येते. तो अध्याय कोणता आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मैत्रिणींनो, गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा नवस पूर्ण करणारा आहे, संकट नाश करणारा आहे आणि सर्वांची मनोकामना पूर्ण करणारा चौदावा अध्याय हा मानला जातो. लोकश्रद्धेनुसार लग्न अडले असेल, संतान सुख मिळत नसेल, पैशाची आर्थिक अडचण असेल, आजारपण खूपच मागे लागत असेल, कामामध्ये अडथळे येत असतील तर हा चौदावा अध्याय रोज एक वेळ वाचल्याने गुरुकृपा नक्कीच होते असे ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. तर हा अध्याय रोज एक वेळ वाचा. अध्याय कसा वाचावा? हा अध्याय वाचताना काही नियम पाळा. सकाळी स्नान करून स्वच्छ, संध्याकाळी दिवा लावून वाचा. स्वच्छ कपडे घाला. समोर श्री गुरुदेव दत्ताची किंवा गुरुदेवांची प्रतिमा ठेवा. आधी एक वेळ श्री गुरुदेव दत्त म्हणा. मग मन शांत मनाने अध्याय वाचायला सुरुवात करा. मनात तुमची इच्छा, नवस किंवा देवाला समस्या सांगा. हा अध्याय किती दिवस वाचावा? किमान अकरा दिवस दररोज सलग हा चौदावा अध्याय वाचावा. उत्तम म्हणजे एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस न चुकता वाचा. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की अचानक अडलेली कामे सुरू झाली, मार्ग मिळाला, गुरुकृपा जाणवली, घरातील वादविवाद थांबले, भांडणं थांबली. अनुभव आणि विश्वास सांगायचा झाला तर अनेक लोक सांगतात, मी फक्त श्रद्धेने हा अध्याय वाचला आणि माझा नवस लवकरच पूर्ण झाला. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवून हा अध्याय वाचायला तुम्ही सुरुवात करा.
हीच आहे गुरूंची लीला चमत्कारिक शक्ती. खास उपाय तुम्हाला सांगते. अध्याय वाचून झाल्यावर एक दिवा लावा आणि पाच वेळेस श्री गुरुदेव दत्त मनातल्या मनात म्हणा. गुरुदेव माझी इच्छा पूर्ण करा, माझ्या अडचणी दूर करा. हा उपाय खूप प्रभावी आहे बरं का, नक्की करून एकदा पहा. गुरुदेव दत्त तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. ही माहिती प्रत्येक भक्ताने माहीत असायलाच हवी, म्हणून व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्तांची कृपा तुमच्या सर्वांवरती अशीच टिकून राहावी हीच माझी देवाकडे विनंती. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.